नमस्कार विद्यार्थी मित्र, बऱ्याच दिवसांनी आपण आता आपल्या लेक्चरला सुरुवात करणार आहोत. तुमच्या सर्वांचं पुनश्च स्वागत आहे आपल्या करिअर ट्वेंटी फोर सेव्हनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. चला, एक ट्रान्सपरंट योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम मी करत आहोत. याच्या आधीही याच्या संदर्भात येस योगेश, ही संपूर्ण माहिती तुला देतोय विद्यार्थ्यांना. चला, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे प्रॉपर. आपण एक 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 माहिती आणि एक एक पूर्ण डेटा आपण आता लेक्चरला जाणून घेऊया विद्यार्थ्यांनो. तर बघा, याच्या अगोदरही आपण सांगण्याचा पूर्ण प्रयत्न केलेला होता. मी पुनश्च एकदा सांगतो, काही विद्यार्थ्यांच्या काही शंका होत्या तर त्या मी निश्चित स्वरूपात क्लिअर करून देणार आहे. कोणत्याही प्रकारची फसवणूक आम्ही करणार नाही. योग्य ती माहिती लेक्चर पूर्ण होईपर्यंत जाणून घ्या. बरं, आता सगळ्यात महत्त्वाचं जर बघितलं विद्यार्थ्यांनो, तुमच्या सर्वांना एक प्रश्न असा पडत असतो का नेमकं काय या प्रोग्राममध्ये काय देण्यात आलेलं आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला पहिले सांगू इच्छितो, तुम्ही आत्ता पदवी प्राप्त केलेली असेल, तुम्ही सर्वांनी ग्रॅज्युएशन प्राप्त केलेलं असेल आणि आत्ता ग्रॅज्युएशनच्या भरोशावरती तुम्ही बघितलं असेल ए आयचा जमाना चालू आहे, बाकीच्या सर्व काही गोष्टी आहे, तुम्ही बघितलं असेल बरोबर. तर आमची ग्रॅज्युएशन झालेलं आहे, आम्ही पोस्ट ग्रॅज्युएशन पण केलं, रेफरन्स देऊन नोकरी करण्याचाही पण प्रयत्न केला, सरकारी नोकरीचाही प्रयत्न केला. ते प्रयत्न तुमचे चालू राहू द्या, त्याच्यात मी काही वावगं पडणार नाही. मात्र काही लोक असे असतील तुमच्यापैकी का सर ही घरची जबाबदारी आहे, आमच्या घरचे सारखं मागं लागलेले की नोकरी कर, नोकरी कर, नोकरी कर. जर तुम्हाला महाराष्ट्रातच, इव्हन आपल्या ठाण्यामध्ये, नीट लक्षात घ्या, आपल्या ठाण्यामध्ये राहून तुम्हाला ही नोकरी करायची आहे. पदाचं नाव आहे विद्यार्थ्यांनो व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर. नीट लक्षात घ्या, व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर. जवळपास तुम्हाला चार लाखापर्यंत या पदाची ऑफर आहे. आता सर तुम्ही म्हणाल की सर काही पैसे तुम्ही मागताय का? नाही, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचे पैसे आम्ही मागणार नाही. मी पुनश्च एकदा सांगतोय. मात्र काही प्रोसिजर आहे जे तुम्ही पदवी आणि तुमचं वय सगळ्यात महत्वाचं, वय वर्ष तुमचं पंचवीस पाहिजे, सगळ्यात महत्वाचं वय वर्ष पंचवीस. आणि सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये तशी उपस्थिती दिसू द्या, जेणेकरून मी तुमच्या प्रश्नांना परिपूर्ण पद्धतीने क्लिअर करून देईल, तुमच्या शंकांचं निरसन परिपूर्ण पद्धतीने क्लिअर करेल.
तुमच्या सर्व गोष्टी मनामध्ये एकच साशंकता आहे की सर आम्हाला नोकरी पाहिजे, देतो व्यवस्थितपणे. ज्या ज्या गोष्टी ट्रस्टवर्दी, कोणत्याही प्रकारची फसवणूक करणार नाही. आलं लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचं या पदाचं नाव आहे, आता प्रोग्रामचं नाव काय आहे तर कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम. पंचवीस वर्ष असताना, नीट लक्षात घ्या, पंचवीस किंवा पंचवीस पेक्षा कमी कुठल्याही पदाची अट नाही, ए कुठल्याही एक्सपिरियन्सची अट नाही आहे तुम्हाला. मी पुनश्च एकदा सांगतो, आणि ती तारीख पण कोणत्या दिवशी हा सेलमे प्लेसमेंट ड्राईव्ह होणार आहे, कुठं होणार आहे, या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला मी देणार आहे विद्यार्थ्यांनो. So don't worry about it. आलं लक्षात? या प्रोग्रामचं नाव आहे विद्यार्थ्यांनो कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम. तर याच्यामध्ये तुम्हाला स्वतःचं करिअर तुम्हाला व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर म्हणून तुम्हाला चालू करता येईल. लक्षात घ्या, व्हर्च्युअल रिलेशनशिप पदापर्यंत म्हणजे तुम्हाला तिथून पुढं प्रमोशन आहेच, काही गोष्टी आहेच, पण व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर म्हणून तुम्ही काम करू शकतात. आता याच्यात काय करायचं विद्यार्थ्यांनो, सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला ॲड ऑन काय काय पाहिजे मी पहिले त्या गोष्टी सांगून देतो. वय वर्ष तुमचं पंचवीस पाहिजे, आलं लक्षात? वय वर्ष तुमचं पंचवीस पाहिजे. तुम्ही पदवी नुकती किंवा याच्या आधी दोन वर्ष आधी कधी पण झालेली असेल तर पन्नास टक्क्याचा क्रायटेरिया फक्त कोटक महिंद्रा बँकेने ठेवलेला आहे. आलं लक्षात? या बँकेने, कोटक महिंद्रा बँकेने कोणता क्रायटेरिया ठेवलेला आहे? कोटक महिंद्रा बँकेने एक क्रायटेरिया फक्त ठेवलेला आहे की तुम्ही पदवीमध्ये पन्नास टक्के तुम्ही प्राप्त केलेले पाहिजे. सगळ्यात महत्वाचं, इथपर्यंत क्लिअर आहे सगळ्यांचं? एज लिमिट बद्दलही तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, सो don't worry. Age लिमिटही बद्दल तुम्हाला सांगत आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका. सगळ्यात महत्वाचं, तुमच्या सर्व पदांचे, तुमच्या सर्व डाऊट्सचे मी क्लिअर करून देतोय, पण सगळ्यांनी पहिले क्लिअर व्हा. क्लिअर इथपर्यंत? एक एक गोष्टी परिपूर्ण पद्धतीने जाणून घ्या. मी तुम्हाला ज्या ज्या काही गोष्टी सांगतोय, काय म्हटलेलं आहे, वय वर्ष तुमचं पंचवीस पाहिजे, पदवीला तुमचे पन्नास टक्के पाहिजे, आणि सगळ्यात महत्वाचं, सामान्यपणे जेवढं इंग्रजी कम्युनिकेशन तुम्ही करू शकतात, सामान्यपणे इंग्रजी कम्युनिकेशन जेवढं तुम्ही करू शकतात तेवढं इंग्रजी तुम्हाला यायला पाहिजे. की सर्वसाधारणपणे आपण फंक्शनल इंग्लिश जे म्हणत असतो की आपण इंग्रजी जे शिकतोय की एखाद्या मार्केटमध्ये गेलो, इंग्रजी कम्युनिकेशन जे आहे, किंवा तुम्हाला फोनवरती आलं, तुम्ही बऱ्याच वेळा तुम्ही बघितलं असेल की तुम्हाला सिमची इन्क्वायरी, गाडीची इन्क्वायरी, त्यावेळेस तुम्हाला कॉल येत असतो. तर त्यावेळेस तुम्हाला जसं तुम्ही इंग्रजी बोलू शकतात, एखाद्याची तक्रार तुम्ही निवारण करू शकतात, त्या पातळीचं इंग्रजी तुम्हाला पाहिजे, माहिती असायला पाहिजे. एवढं नीट लक्षात घ्या. आलं लक्षात? आता मी आपल्या याच्यामध्ये असं का म्हटलं तर कोणत्याही प्रकारची फसवणूक नाहीये. बऱ्याच वेळा तुम्हाला असं येतं की सर आमच्याकडून पंचवीस हजार घेतले, दहा हजार रुपये घेतले, आम्ही तुम्हाला ही नोकरी लावून देतो. तशा प्रकारची कोणतीही फसवणूक आम्ही करणार नाही. तुमची कोणत्याही प्रकारची फसवणूक नाहीये. प्रोग्रामचं नाव, त्याचे सगळे डिटेल्स तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी काम करतो. आता ऐकून घ्या.
काय काय आपलं डिस्कशन चालू होतं. बरं, या प्रोग्रामचं नाव आहे विद्यार्थ्यांनो कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम. याच्यामध्ये तुमचे जे काही स्किल्स आहे, तुम्ही एखाद्याला एखाद्याची तक्रार निवारण करत असेल, बँकेचे जे काही बेसिक जे काही टार्गेट असतात, जेव्हा तुम्हाला एक पर्टिक्युलर प्रोग्राम टार्गेट दिलं जात असतं, तर नीट लक्षात घ्या कोटक महिंद्रा बँक, नीट लक्षात घ्या कोटक महिंद्रा बँक आणि आपली आम्ही ज्याच्यात काम करत असतो विद्यार्थ्यांनो करिअर ट्वेंटी फोर सेव्हन याने हा एकत्रित करिअर ट्वेंटी फोर सेव्हन हा ही जी काही कंपनी आहे विद्यार्थ्यांनो, एकत्रित हा प्रोग्राम डेव्हलप झालेला आहे. आलं लक्षात? कोटक महिंद्रा बँकेला जे काही आपल्या दैनंदिन याच्यामध्ये स्किल लोक लागतात ते करिअर ट्वेंटी फोर सेव्हन नावाची आमची जी काही कंपनी आहे ती त्या बँकेला काय करत असतात, प्रॉपर एज्युकेटेड, ज्यांना आपलं education career ambitious career buildup करायचं आहे प्रायव्हेट बँकांमध्ये, त्यांना प्रोव्हाइड करण्याचं काम करिअर ट्वेंटी फोर सेव्हन कोटक महिंद्राला देते. आलं लक्षात? आणि हे चार चार महिन्यात चार चार महिन्यात आपण एक वेगवेगळे प्रोग्राम, ज्या प्रोग्रामचं नाव आहे कोटक स्काय बँकर्स प्रोग्राम, हे नीट लक्षात घ्या. येत्या सात नोव्हेंबरला येत्या सात नोव्हेंबरला विद्यार्थ्यांनो आपल्या ठाण्यामध्ये दोन हजार पंचवीस ला आपल्या ठाण्यामध्ये हा प्रोग्राम कंडक्ट केला जातोय दिवसभर. तर तुम्हाला फक्त तुमचे डॉक्युमेंट तुमचे डॉक्युमेंट तुम्हाला घेऊन यायचे, त्या डॉक्युमेंटची यादी तुम्हाला सांगतो विद्यार्थ्यांनो, या प्रोग्राममध्ये कसं केलं जाईल, तुम्हाला कसं यायचं आहे. तर तुमच्या डॉक्युमेंट्स तुम्हाला काय पाहिजे, त्या ज्या दिवशी सात नोव्हेंबरला येताना तुमचं पॅन कार्ड तुम्हाला घेऊन यायचं आहे, सोबत आधार कार्ड जे पाहिजे, जे आपल्या U I D A I ही जी काही संस्था आहे जिने इश्यू केलेलं आहे, प्रॉपर घेऊन या. तुमचं ग्रॅज्युएटचे सर्टिफिकेट आणि मार्कशीटच्या ज्या काही झेरॉक्स आहे त्या घेऊन या, आणि एक पासपोर्ट फोटो तुम्हाला घेऊन यायचा आहे सोबत विद्यार्थ्यांनो. इथपर्यंत कळालं? वय वर्ष तुम्हाला मी सांगितलं, त्यानंतर तुमचे महत्वाचे डॉक्युमेंट काय आहे. आता व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजरमध्ये काय भेटणार आहे तुम्हाला? बरं, तुम्हाला हे लोक करिअर ट्वेंटी फोर सेव्हनची टीम तुम्हाला कॉल कसा करणार, त्याच्यासाठी एक रजिस्ट्रेशनची लिंक आहे, नीट लक्षात घ्या. आपल्या लेक्चर जिथं चालू आहे विद्यार्थ्यांनो, त्या लेक्चरच्या खाली लक्षात असू द्या प्रोसेस काय आहे ते पहिले समजून घ्या. आपल्या लेक्चरच्या खाली एक डिस्क्रिप्शन बॉक्स देण्यात आलेला आहे, बरोबर? त्याच्यावरती तुम्हाला रजिस्ट्रेशनची स्टेप विद्यार्थ्यांनो, रजिस्ट्रेशनच्या स्टेपमध्ये तुम्हाला प्रॉपर एक ऍप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे. साध्या सरळ गोष्टी आहे, साध्या सरळ गोष्टी आहे, त्या तुमच्यापर्यंत नीट पोहोचवण्याचा मी प्रयत्न करतोय. याच्यामध्ये माझा काहीही स्वार्थ नाहीये. का की आपला मराठी टक्का या सरकारी नोकऱ्यांमध्ये, खाजगी नोकऱ्यांमध्ये वाढावा एवढंच एक प्रांजळ मत आहे आमचं. आलं लक्षात? तर तुम्हाला अप्लाय नाव वरती गेल्यावरती एक इनिशियल स्क्रीनिंग ऑनलाईन असेसमेंट असते त्याच्यामध्ये, तर तुम्हाला खाली अप्लाय नाव वरती क्लिक करायचं आहे. तुमच्या ज्या काही प्रूफ आहे, तुमच्या ज्या काही गोष्टी आहे त्या तिथं प्रॉपर भरायच्या आहेत.
जे जे काही आधार कार्डचा नंबर विचाराल किंवा काय, आम्ही कोणताही स्पॅम कॉल तुम्हाला करणार नाही. ऑथेंटिकेट तुम्ही ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्या स्क्रीनिंग केल्या जातील आणि त्याच्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांनो या गोष्टीसाठी ठाण्यामध्ये तुम्हाला पत्ता किंवा काही गोष्टी ज्या आहे नीट लक्षात घ्या. पहिले तुम्ही एक पाऊल उचला. तुम्हाला जर त्याचा पत्ता लागत असेल शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे. यावरती ठाण्याचा जो काही पत्ता आहे विद्यार्थ्यांनो, माझं नाव आहे दीपक शिंदे. या नंबरवरती तुम्ही मला काय करू शकतात, माझं नाव आहे विद्यार्थ्यांनो दीपक शिंदे. आलं लक्षात? तर मी तुम्हाला प्रॉपर काय करेल विद्यार्थ्यांनो, तिथला जो काही पत्ता आहे, सात नोव्हेंबरला हा प्रोग्राम होणार आहे. ॲटलिस्ट तुम्ही काय करा, सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ठाण्यामध्ये आपल्या हा प्रोग्राम कंडक्ट केला जाणार आहे. मग तुम्ही प्रॉपर फॉर्म भरला, त्याच्यानंतर एक ऑनलाईन स्क्रीनिंग केली जाईल. म्हणजे तुम्ही सर्वसाधारणपणे आपण जे काही तुम्हाला एक टेस्ट दिली जाते ऑनलाईन, बरोबर? त्या ऑनलाईन टेस्टमध्ये तुम्ही परफॉर्म कसं करणार त्याच्यासाठी कुठलेही पैसे तुम्हाला भरायचे नाहीये. मात्र नीट लक्षात घ्या, तुम्ही तुमची online screening test, online assessment and interaction career twenty four सेव्हनच्या टीमकडून केलं जाईल. सर्वसाधारणपणे त्याच्यामध्ये तुमचं मॅथ्स रिझनिंग कसं तुम्ही सॉल्व्ह करतात, तुमचं फंक्शनल इंग्लिश तुम्ही कसं देतात, ते केल्यानंतर तुम्हाला आलं लक्षात एक व्हर्च्युअल इंटरव्ह्यू कंडक्ट केला जातो. कोणाकडून? एच आर टीम असते कोटक महिंद्राची. आलं लक्षात? आणि तुम्हाला फेस टू फेस एक वॉक इन इंटरव्ह्यू कंडक्ट केला जातो. या सर्व प्रोसिजर या कुठं कंडक्ट केल्या जाणार आहे? ठाण्यामध्ये या प्रोग्राममध्ये कंडक्ट केले जातील. हे नीट लक्षात घ्या. या सर्व प्रोसिजर तुमच्या कुठं कंडक्ट केले जातील विद्यार्थ्यांनो? या ठाण्यामध्ये कंडक्ट केले जातील. आणि याच्यामध्ये तुम्हाला काय महत्वाचं, आता ज्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार आहे कोणत्या कोणत्या पदासाठी, व्हर्च्युअल रिलेशनशिप प्रोग्रामसाठी, ए कोटक स्काय बँकर्स प्रोग्रामच्या या प्रोग्रामसाठी जेव्हा कंडक्ट केलं जाईल, मग तुम्ही तुमच्या याच्यात लक्षात घ्या, तुम्ही व्हर्च्युअल रिलेशनशिप पदासाठी तुम्ही जेव्हा सिलेक्ट होत असतात त्याच्या आधी पहिले नीट मी काही दिवा स्वप्न दाखवत नाहीये, तुम्ही भविष्य पण तुम्ही बघत असतात पुढचं, बरोबर आहे की नाही? तुम्ही पुढचं भविष्य पण बघत असतात की आपण कुठपर्यंत जाऊ शकतो, सिनियर मॅनेजर पर्यंत जाऊ शकतो का, याच्या संदर्भात सगळं सांगतो. मात्र एक गोष्ट नीट लक्षात घ्या, हा टोटल प्रोग्राम जो आहे विद्यार्थ्यांनो, हा टोटल प्रोग्राम आहे तुमचा पन्नास दिवसांच्या प्रोग्रामसाठी, व्हर्च्युअल रिलेशनशिप प्रोग्रामचा सांगितलंय ना मी, ते त्याच्याबद्दल सांगतो आणि मग तुमचे डाऊट्स क्लिअर करून देतो. आलं लक्षात? पन्नास दिवसाच्या या प्रोग्राममध्ये, पन्नास दिवसांच्या प्रोग्राममध्ये विद्यार्थ्यांनो पस्तीस दिवस पस्तीस दिवसांचा जो काही कार्यक्रम आहे त्याच्यामध्ये करिअर ट्वेंटी फोर सेव्हनची ही जी काही टीम आहे, तुम्हाला व्हर्च्युअल रिलेशनशिपचा रोल काय असतो, त्याच्या बँकिंग रोल काय असतात, बँकेचे प्रकार काय असतात, बँकेचे जे काही आपण म्हणतो बँकेचे खात्यांचे प्रकार काय असतात, इन्शुरन्स टर्म्स काय असतात, या सर्वांचं पस्तीस दिवस तुम्हाला काय केलं जाईल, घरी तुम्ही घरी बसून हा प्रोग्राम काय करू शकतात, अटेंड करू शकतात. आणि पंधरा दिवसाचं पंधरा दिवसाचा जो काही प्रोग्राम आहे विद्यार्थ्यांनो, पंधरा दिवसाचा प्रोग्राम हा तुमचा कोटक महिंद्राकडून कंडक्ट केला जाईल ठाण्यामध्ये, कोटक महिंद्राकडून.
बरोबर, कोटक महिंद्राकडून केलं जाईल विद्यार्थ्यांना तुम्हाला. म्हणजे टोटल हा इथं तीस तीस दिवसाचा आहे विद्यार्थ्यांनो, पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम आहे. माझ्याकडून चुकलं त्याबद्दल माफ करा. पंचेचाळीस दिवसाचा हा प्रोग्राम आहे. तर याच्यासाठी तीस दिवस करिअर ट्वेंटी फोर सेव्हन कडून केले जाईल आणि पंधरा दिवस कोटक महिंद्राकडे ऍक्च्युअल केले जाईल. आणि याच्यात पाच पाच हजार रुपयाचा तुम्हाला स्टायपेंड दिला जाईल. मी पुढे उल्लेख करतो. टोटल पंचेचाळीस दिवसाचा हा प्रोग्राम कंडक्ट करायचा आहे. याच्यासाठी फी आहे का? आहे. किती फी आहे विद्यार्थ्यांनो? पंचेचाळीस दिवसाच्या प्रोग्रामसाठी जेव्हा तुम्ही सिलेक्ट होतात तुमच्याकडून अमानत रक्कम म्हणून पन्नास हजार रुपये आणि जीएसटी, पन्नास हजार रुपये प्लस जीएसटी अशी रक्कम तुमच्याकडून घेतली जाईल. आणि तुम्ही तो प्रोग्राम प्रॉपर कंप्लीट केला रे केला, पंचेचाळीस दिवसाचा प्रोग्राम कंप्लीट केला तर हे पन्नास हजार रुपये तुम्हाला परत तुम्हाला क्रेडिट केले जातील. ही ॲश्युरिटी का बरं आहे की ऑथेंटिसिटी, कॅन्डिडेटची ऑथेंटिसिटी आणि येण्यासाठी, नाही रे आयरा गैरा कोणी पण येतो आणि काही पण करत बसतो, फ्री प्रोग्राम देत नाही, खिरापत देत नाही. ती नीट लक्षात घ्या. तुमच्या या प्रोग्रामसाठी तुम्हाला प्रॉपर सॉरी पंचेचाळीस दिवसाच्या प्रोग्रामसाठी तुम्हाला प्रॉपर एक प्रोसिजर आहे जी तुम्हाला सांगतोय. आणि पंचेचाळीस दिवसामध्ये तुम्हाला तुमचा नोक हक्काची नोकरी जर प्राप्त करायची असेल, मग आता मी तुम्हाला या या गोष्टीवरती येतो. व्हर्च्युअल रिलेशनशिप याच्यामध्ये तुम्हाला आम्ही जे काही रोल आहे ते पण सांगून देतो. लपवा छप्पी आणि छक्के पंजे खेळायचे नाही आपल्याला, नीट लक्षात घ्या. तुम्हाला बँकिंग आणि फायनान्सच्या काही टर्म्स असतात ज्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुमचं बीकॉम असू द्या, बीएससी असू द्या किंवा इंजिनिअरिंग असू द्या किंवा बीए असू द्या, बरोबर. काही फायनान्शियल मॅनेजमेंटचे जे काही फंडामेंटल असतात त्याच्याबद्दल तुम्हाला सांगितलं जातं. त्यानंतर मार्केटिंग मॅनेजमेंट असेल, ऑर्गनायझेशनल बिहेवियर असेल, डिजिटल बँकिंग असेल, रिस्क मॅनेजमेंट आणि इन्व्हेस्टमेंट बँकिंग याच्या ज्या टर्म्स असतात त्याच्या संदर्भात तुम्हाला काही गोष्टी काय केल्या जातात विद्यार्थ्यांना या ट्रेनिंगमध्ये दिल्या जातात. आणि एकदा तुम्ही तो प्रोग्राम केला रे केला, पुढं मी ते पण सांगतो तुम्हाला, ॲज अ तुम्ही व्हर्च्युअल रिलेशनशिप मॅनेजर या पदावरती काम करतात आणि तुम्हाला माहिती आहे प्रायव्हेट क्षेत्रामध्ये तुमचा परफॉर्मन्स देणं गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही तिथं कंटिन्युअसली एक ते दीड वर्ष काम करतात, ॲज अ असिस्टंट मॅनेजरची पदाची पदवी दिली जाते, प्रमोशन होतं, पुढच्या तीन वर्षात डेप्युटी मॅनेजरवरती जातात. म्हणजे तुमच्या इथले दीड वर्ष, दोन वर्ष, चार वर्षानंतर तुम्ही मॅनेजर पदावरती असतात. आणि आजच्या धकाधकीच्या ए आयच्या जमान्यात एकाच ब्रँड सोबत जर तुम्ही प्रामाणिकपणे राहत असाल तर तुम्हाला हाच पगार सिनियर मॅनेजर होईपर्यंत सव्वा लाखापर्यंत जाऊ शकतात तुम्ही. शेवटी मेहनत आहे, आम्ही काही तुम्हाला हॅरी पॉटरची छडी सांगत नाहीये. मेहनत करा, व्हर्च्युअल रिलेशनशिप पदावरती या. आणि सात नोव्हेंबर नीट लक्षात घ्या, येत्या सात नोव्हेंबरला सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला या पंचेचाळीस दिवसाच्या प्रोग्रामसाठी तयार व्हा. ज्या ज्या काही गोष्टी आहे त्याच्या संदर्भात ज्या काही माहिती लागेल मी त्या प्रोव्हाइड करायला तयार आहे. तर माझा नंबर घ्या, शहाऐंशी एकोणसत्तर.
बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा नंबर आहे. त्यामुळे प्रॉपर पद्धतीने तयार राहा, तयारी करा, सुरुवात करा. आता घेतोय रजा. आलं लक्षात? जे काही महत्त्वाची माहिती असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, जॉईन करा, योग्य माहिती. माझा नंबर आहे, तो पत्ता कुठं आहे, फॉर्म भरून द्या आणि अप्लाय करा, तुमचं स्वप्न पूर्ण करा. आता घेतोय रजा.